रेश्माबाई.
हा, बोला की.
डोकं फोडलं का काय तुमचं कोणी?
काय तुम्ही तर बोलचाल काय नाही, तुम्ही तर माझ्या डोक्यात फोडायचीच वाट बघायला वाटते.
मग काय आलं, डोक्याला पट्टी मारली?
अहो, डोकं दुखायला लागले, सर्दी, खोकला, ताप, काय सांगायचं तुम्हाला.
हा, म्हणजे तुम्हाला डोकं आहे म्हणायचं. मग असं का बसला, दवाखान्यात जायचं ना.
जाऊन आले दवाखान्यात मी.
जेवण बिवण काय केलं का?
अहो, मी तर जेवले, पण माझ्या शिळीचं काय?
अहो, तुम्ही शिर्डीची कशाला काळजी करताय, मी आहे ना इथं.
काय सांगताय?
काय पाहिजे? ट्रकभर
काय म्हणजे तिला गवत आणावं लागल, तिला खायला काय तर टाकावं लागल.
ट्रकभर गवत आणतो का कंटेनर मागू ना? ते काम करतो, सरपंचाचे मका आहे, मका घेऊन येतो.
कंटाळा नका. मग का सरपंच देणार आहेत का तुम्हाला?
हा. ए, आपले पुढे सरपंच जाणार का? अरे मला विचारून सरपंच झाले ते.
काय?
हा मग.
हा होय, वाटत नाही तुमच्या तोंडाकडे बघून.
हा. आणू का?
हा, मग तिचं भागलं म्हणजे काय टेन्शन नाही. तर माझं दुखायला मी तर काय करू शकत नाही.
तिचं बी भाग येतो आणि तुम्हाला बी दवाखान्यात घेऊन जातो मग बस.
हो, मग तर काही नाही.
चालेल, ठीक आहे, येतो लगेच. हा हा, असं हसत जावायचं.
हा, या मग लवकर.
पहली प्यार की दूसरी चिठ्ठी तीसरी को दिया, कबूतर जा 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 कबूतर जा. रेश्मा, आज बासुंदी कर ना.
हा. बासुंदी?
लय बासुंदी प्यायची इच्छा झाली.
तुमचं कधी काय इच्छा होईल काय सांगता येत नाही बाबा.
कर ना मग पटकन.
त्याला दूध नाही.
दूध?
हा.
मी आत्ता जातो आणि लगेच 180 ml दूध घेऊन येतो.
दूध आहे का दारूची क्वार्टर आहे?
180 ml दूध आणलं मी भागल ना आपलं.
1.5 लिटर लागतं, 1.5 लिटर.
1.5 लिटर दूध?
हा.
अयो, म्हणजे दोन खंबे. हा, मी चेअरमन कडे जातो आणि 2 लिटर दूध घेऊन येतो.
आणि चेअरमन का बरं देईन?
देतीन ते, मी मागितलं नाही नाही म्हणणार.
हा होय, बर या.
हा, 2 लिटर आणतो, तू पटकन बासुंदी करून दे मस्त पैकी.
चालतं, घेऊन या, बनवते मी.
येऊ का?
अ सरपंच,
कर रावसाहेब.
किती शोधलं राव तुम्हाला.
का बरं, काय काम आहे तो असं?
काम असं होतं, त्या तुमच्या शेतातलं जरा एक वज मक्याचं आणू का?
मक्यातून एक वज.
हो हो.
रावसाहेब, ती मका मी कालच विकली, सौदा झालाय. जोपर्यंत ती मका तो माणूस कापून येत नाही तोपर्यंत काय म्हणला सरपंच, ही ताब्यात तुमच्या, तुमचं संरक्षण या मकाला. आता जोपर्यंत ती मका कापून जात नाही मला संरक्षण देणंच आहे तिला. त्याच्यामुळे तू काय नाद करू नको, ती मका काय तू नेऊ नको. त्या माणसाला जर कळलं तर तो म्हणन काय की सरपंच एक मका दोन जणांना विकितो. मग उगा बातमी होईन, तिथे विषय सोडून तू.
हे बघा, कुणाला काय कळणार नाही अशी मका आणतो. काय करतो माहिती आहे का, इथलं एक ताट, तिथलं एक ताट, तिथलं एक ताट असं उपटून आणतो मी. पण एवढी जेवण नाही म्हणू नका.
रावसाहेब, हे बघ, एक वेळ त्या माणसाला नाही कळणार पण देवाला तर कळन का नाही? हा, हे बघ, मी कुठल्याही गोष्टीची तुला परवानगी देणार नाहीये. त्या मकेमध्ये मकाकडे तो घुसायचं बी नाही, बघायचं सुद्धा नाही, कळलं का? अजिबात नाही देणार मी तुला मका, तेवढं सोडून बोल.
एवढा विचार करायला लागला होय?
हा.
हा.
मग
इलेक्शनच्या टायमाला आमच्याकडे जाता की तुम्ही?
हे असे म्हणजे तुला इलेक्शनचं काढायचं नाही का? हे बघ, ह्या पंचवार्षिकला मी तुझ्याकडे येणार बी नाही आणि तुला हात जोडून विनंती, तुम्हाला मतदान बी करू नकोस.
बर.
पण माझ्याच्यानं हे असं पाप होणार नाही.
लक्षात ठेवा, आम्ही मतदार राजा आहे.
हा.
त्याला ठेवा.
हा हा, चल चल, लय बघितले त्यासारखे असे.
चालेल.
हा, जा जा जा. या जी येते ती धमक्याच देते.
ओ चेअरमन.
हा, काय रे?
मला दूध द्या ना 2 लिटर.
2 लिटर दूध तुला नाही भेटायचं.
हा. कमून?
डेअरी काय असं काय दूध वाटायला नाही काढलेली भाऊ मी, ते चिलिंग प्लांटला जात असतं, भेटणार नाही. तिकडे दुकानात जा, तिकडे पिशवी घे दुधाची.
एवढं दूध आहे, त्यातलं 2 लिटर लागत, फक्त ओनली 2 लिटर.
अरे ओनली 2 लिटर्स नाही मिळणार तुला, तिकडे दुकानात जाऊन विकत घे. हे डायरेक्ट चिलिंगला जात असतं, मिळणार नाही. तुझ्यासाठी डेअरी टाकलेली नाही.
द्या ना, पण व्यवस्थित हिशोबात मागवतो, द्या ना.
नाही जमणार.
अरे मी पण बघून घेईन तुम्हाला.
अरे बघून घे, काय होईन ते होईन.
तुम्हाला असं मागत पडन ना, बघा तुम्ही.
अरे सस्ती चीजो का शोक हम भी रखते नाही, बघू काय मागात पडते.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही.
अरे बच्चू आहे तू, बच्चू.
सरपंचाने का माझ्या आबरू काढली आज.
का बरं?
आता रेशमा बाय आजार आहे, ती शिर्डी आहे उपाशी, शिर्डीचा राहण्याला कोण नाही.
हम्म. हम्म.
मी रेशमाबाईला म्हणलं तुम्हाला एक मक्याचं वजन सरपंच वावरात आणून देतो.
हम्म.
सरपंच नाही म्हटलं, सरळ नाही दिली आणि वरून आबरू काढली माझी. अरे मतदार राजा आहे, आपण त्याला सरपंच केलंय.
अरे माझं तेच झालंय ना.
काय झालं?
मला रेशमाबाईला बासुंदी बनवून प्यायची होती.
हा.
मी चेअरमन कडे गेलो दूध मागायला 2 लिटर.
मग
फार हडतोड केलं, कुत्र्यावानी हाकलून दिलं मला, कुत्र्यावानी.
यांना सत्तेचा माज आलाय.
यांना आहे ना धडा शिकवायला पाहिजे, धडा.
धडाच्या कॉल नक्की काय करायचं सांग.
काहीतरी आयडिया करू आपण.
करूया चल, पण ह्यांना धडा शिकवूयाच.
चल. शिकूया, चल.
चल तू.
हो सरपंच, हो ते तुझी मका काय चेअरमनला चालणार दिली काय?
का रे? येडे का ती मका इकली ना राव, जिथे येते माझ्या मकाच्याच मागे लागले नुसतं.
अहो त्या मका अख्ख्या उभ्या मका चेअरमनच्या म्हशी तिथं चरू राहिल्या आता. मला वाटतं अशी दिली काय तुम्ही त्यांना?
मकात म्हशी चेअरमनच्या?
आणि मग आखी हा
अरे ते चेअरमनला का काय लागलं काय? ते मग ऊत आलं ना घरी चेअरमनच्या, उसन बिसन आमचे काय आला मका गरीबाची.
अहो त्यांना मस्त तिकडे उतारला सगळ्याला माहिती, पण तुमच्या मका आखी खाऊन घेतली त्या जनावरांनी. मला वाटतं तशी दिली काय तुम्ही सोडून, तर मला काय संबंध नाही.
आयले हे कमच करीत असं बरे चेअरमन हे असलं
काय बरं काय, मी तर म्हणतो नक्की मुद्दाम करत असणार ते.
असं ना, हे असं इलेक्शन जवळ आलं का या माणसाला असे किडे सुचत आहेत.
हा ते इतका खोडसळ आहे ना ते माणूसच लय खोडसळ आहे. काय कोणाची काय खोड करीन सांगूच शकत नाही.
कुठं असेल ते चेअरमन आता?
चेअरमन काय असं इकडे बसलेलं कुठंतरी कट्ट्या बिट्ट्यावर.
ते चहा प्यायला थांबलेला असेल ना तिथं या टायमिंगला.
हा बहुतेक ते दोघ जण आणि हे चेअरमन.
बघतो बघतोच मी आता, बघतो त्या म्हशी काढ जाऊन तू.
हा हा.
काय म्हणता?
चेअरमन, मला एक सांगा, मी काय तुमचं बिघडलेलं आहे का? तुम्ही प्रत्येक वेळेस माहिती काऊन खोड करीत असता?
अहो आम्ही खोड कधी करा, आम्ही बळच कोणाच्या अंगाला शिवत नाही.
अहो तुमच्या 10 म्हशी आमच्या मकात काय करू राहिल्यात?
आमच्या नसत्या त्या,
अहो तुमच्या म्हशी आहेत राव.
आमचं काय नाव लिहिलंय की त्या म्हशीवर?
अहो
बघ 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 कसे भांडणं लागलेत बघ.
आता कळलेस मी कसं आहे ते. हा?
सॅमनी तुमच्या म्हशी तिथं बघितल्या, तो गोठा बी मोकळा आहे तुमचा. तुम्ही शिरप्याला फोन करून विचारा राव.
अहो, शिरप्या म्हशीकडेच गेलेले, आमचा शिरप्या असं कधीच वागणार नाही.
तुम्हाला सांगतो अख्ख्याच्या अख्ख्या म्हशी तुमच्या मकामध्ये आता ना अख्खी मका राऊंड राऊंड टाकली. अहो ती मका इकलेली राव मी. तो माणूस काय म्हणत, चेअरमन सरपंचानी मुद्दा खोटसरपणा केला म्हणत.
अहो, जरी आमच्या सरपंच लय गरम खाऊ नका, आमच्या म्हशी एक तर जाणारच नाही, आणि जरी गेले असले ना तुमचे जेवढे तुमच्या किंमत असेल मकाची त्याच्यात 2 पट किंमत देऊन टाका,
माझ्या नावाची बात नवीन राव जिल्ह्यात.
हाणामारी करा, हाणामारी करा म्हणाव.
घालत दगड डोक्यात एकमेकाच्या.
हा.
अहो तुम्ही पैशाचं, अहो तुम्ही पैशाचं कोणाला रुबाब करता राव?
पण असं फाडफाड बोलायचं नाही.
तिथं तो माणूस काय म्हणन, ज्याला मी मका इकली तो काय म्हणन?
आता गेलं चित्रा मुख चित्रा बे, त्याला काय असं काय पाटी पुस्तक घेऊन शिकू द्यायचं का? हे नाही का सरपंचाचा वावर आहे, इकडं जाऊ नका, चुकून गेला असन.
आईला झक मारली ते मका लावली मी, ती मका तो भलत नको होती, वावर खाली ठेवलेलं परवडा असतं मला तर.
हा हा हे बरं आहे असं वावर खाली ठेवायचं.
ओ रेश्माबाई, तुमच्या शिर्डीला पिंडी टाकली बरं का?
हा हा वय टाकली.
स्वतःच्या पैशाने विकत आणली पिंडी आणि शिर्डीच्या हातात टेन्शन घ्यायचं नाही काय. हा हा, मग
स्वतःच्या पैशानं. बरं झालं बाई, माहिती तर.
अय चला दोघे बी चला, तुम्हाला आहे ना हॉटेलात नेऊन माझ्या स्वखर्चाने बासुंदी पाजतो.
कुठं स्वखर्चानं एवढे पैसे तुझ्याकडे?
हा आणि मग
हा,
हॉटेलमध्ये मी काय करते, साडी बिडी घालते चांगली आणि तयार होऊन येते.
हा काय साडी बदलायची गरज आहे रेश्मा, तू अशीच भारी दिसती.
हा खरंच.
हा
मी काय म्हणतो दाम्या, एवढे पैसे आहेत तुझ्याकडे?
तू स्वतःच पैशाने पेंडी आणली होय?
नाही, मी स्वतःच्या पैशाने कुठला आणतोय.
मग
काय झालं, त्या चेअरमनच्या मशीन आहे काय त्या ह्याच्या सरपंचच्या मका शिरलेल्या, त्या हाणाय गेलो का नाही तेव्हा त्या चेअरमनच्या गोट्यातनं पेंडी एक पळवून आणली आणि शिर्डीला टाकली.
माझा हात येता येता टाऊक झालाय, ढवळे भेटले होते, झाला टाऊक माझा बी.
हा, अरे वा, एक नंबर. ही खरंच लगा भामट्यांची दुनिया आहे बरं काही.
मग चल बासुंदी
हा,
आओ जा, चला ना.
पिऊ.
चला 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 चला.
चला चला चला.